राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. गडचिरोली जिल्ह्यातील छिंदबट्टी आणि छत्तीसगड राज्याच्या सीमेवरील जंगलात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये मोठी चकमक घडली आहे. चकमक झालेलं ठिकाण हे जारावंडी पोलीस स्टेशन अंतर्गत येतं. या चकमकीत बारा नक्षलवाद्यांचा खात्मा सुरक्षा दलानं केलाय. यात खानदेशपुत्र असलेले पी एस I Satish Patil यांच्या खांद्याला गोळी लागल्यानं ते गंभीर जखमी झालेत. त्यांना हेलिकॉप्टरनं नागपुरातील ऑरेंज सिटी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं असून त्यांची प्रकृती आता धोक्याबाहेर आहे. एकीकडे दक्षिण गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी याच परिसरात सुरजगड इस्ताप येथे स्टील कारखान्याच्या प्रकल्पाचा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे उपस्थित होते. तर दुसरीकडे गडचिरोली पोलिसांचे सी सिक्स्टी जवान वेगळ्याच मोहिमेवर होते. सी सिक्स्टी जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये बुधवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास चकमक उडाली. या चकमकीत सी सिक्स्टी पार्टीचे पोलीस उपनिरीक्षक सतीश पाटील जखमी झालेत. त्यांच्या डाव्या खांद्याला गोळी लागली आहे. चकमकीत जखमी झालेल्या पोलीस उपनिरीक्षक सतीश पाटील यांना हेलिकॉप्टरनं कांकेर येथून गडचिरोलीकडे आणण्यात आलं. अजून एक जवान गोळीबारात जखमी झाले. त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांना नागपूरला हलवण्यात आलंय. पोलीस उपनिरीक्षक सतीश पाटील हे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील रणाईचे येथील रहिवासी आहेत. बुधवारी सकाळी दहा वाजता गडचिरोली येथून एका ऑपरेशन सुरू करण्यात आलंय, ज्यामध्ये सी सिक्स्टी पथकांना वांडोली गावातील छत्तीसगड सीमेजवळ पाठवण्यात आलंय. गावाजवळ बारा ते पंधरा नक्षलवादी तळ ठोकून असल्याची माहिती मिळाली होती. दुपारी दीड वाजता नक्षलवादी आणि पोलिसांमध्ये चकमक सुरू झाली. संध्याकाळी उशिरापर्यंत सहा तासांहून अधिक काळ अधूनमधून सुरू होता. परिसरात केलेल्या शोधकार्यात आतापर्यंत बारा माओवाद्यांचे मृतदेह सापडलेत. आतापर्यंत three A K forty seven, two INSAS, एक कार्बाईन, एक एस एल आर यांच्यासह सात स्वयंचलित शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.